विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी संकलित मूल्यमापन चाचणी 2 ची सराव प्रश्नपत्रिका अभ्यासूयात. पहिला आणि दुसरा प्रश्न तोंडी परीक्षेचा आहे, तर तिसऱ्या प्रश्नापासून आपण सुरुवात करूया. खाली दिलेली उदाहरणे सोडव. 27,403 या संख्येतील 7 या अंकाची स्थानिक किंमत लिही. 7 लिहा आणि 7च्या पुढे 3 अंक आहेत म्हणून 7 वरती 3 शून्य द्या, 1 2 3, म्हणजे 7 या अंकाची स्थानिक किंमत झाली 7000. 2 ते 7 मधील एक अंक एकदाच वापरून मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या तयार कर. तर सर्वात मोठा अंक आधी घ्यायचा 7, मग 6, 5, 4 आणि 3. ही झाली मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या 76,543. एका बचत गटाला एका वर्षात 3,67,542 रुपये नफा झाला. ही संख्या अक्षरात लिहा. बघा, 3,67,542 असं उत्तर येईल. कोणत्या संख्येला 28ने गुणल्यास गुणाकार 4844 येईल? 4844ला आपण 28ने जर भागलं तर आपलं उत्तर येईल 173. पुढचा प्रश्न आपण पाहूया. बेरीज करायची आहे. 4 आणि 5 9, 6 आणि 4 10, हातचा 1, 3 आणि 3 6, 6 आणि 5 11, पुन्हा हातचा 1 आला आणि 7 आणि 1 8, म्हणजे आपलं उत्तर आलं 81,609. वजाबाकीचं उदाहरण आहे ते आपण सोडूयात. 3तून 7 जात नाहीत, मग 7 सातामधून एक हातचा घेऊयात, इथं राहिले 6, इथं येईल 13, 13तनं 7 गेले 6, 6तून 6 गेला 0, पुन्हा 6तून 6 गेला 0, 6तून 9 जात नाही, हातचा घेतला 4, 16तून 9 गेले 7 आणि 4 4, म्हणजे 47,006 हे आपलं उत्तर आलं. गुणाकार करायचा आहे या ठिकाणी आपल्याला. 487 गुणुले 16, 16 सती 112, 2 लिहिलं आपण, हातचे घेतले 12, हातचे 11, 16 8 28, 28 आणि 11 139, 9 लिहिले, हातचे घेतले 13, 16 चौक 64 आणि 13 77, म्हणजे आपलं उत्तर आलं 7792. पुढे आपल्याला भागाकार करायचा आहे. 9720 भागिले 12, 12 आठी 96, वजाबाकी केली, वरचा 2 खाली घेतला, 12 1 12, 0 आली वजाबाकी, पुन्हा 0 खाली घेतला आणि वरती 0 लिहिला, म्हणजे भागाकाराला आपला 810. प्रश्न क्रमांक 4 पाहूया. खाली दिलेले उदाहरण सोडव. 28 18 या संख्येचे सर्व विभाजक लिही. 28चे विभाजक 1, 2, 4, 7, 14 आणि 28. 18चे विभाजक 1, 2, 3, 6, 9 आणि 18. दिलेल्या सारणीतील संख्यांना भाजकाने निशेष भाग जात असल्यास खून करायची आहे आपल्याला अशी, आणि नसल्यास अशी खून करायची आहे. संख्या आहे 45, भाजक आहेत 2 आणि 5. 45ला 2ने भाग जात नाही, 5ने भाग जातो, 9 5 45. 60ला 2ने पण भाग जातो आणि 5ने पण भाग जातो. क आकडा बघूया. एका टोपलीत 20 चेंडू आहेत, त्यातून प्रत्येक गटात 6 चेंडू येतील असे गट तयार करायचे आहे. असे किती गट तयार होतील? टोपलीत किती चेंडू उरतील? भागाकार करावा लागेल. 20 6, कितचा भाग बसेल तर 3चा भाग बसेल, 6 त्रिक 18, वजाबाकी केली 0 2 आलं. तर असे एकूण 3 गट तयार होतील. इकडे आपण लिहूया 3 गट तयार होतील. टोपलीत चेंडू उरतील 2, टोपलीत 2 चेंडू उरतील, 2 म्हणजे बाकी आहे. प्रश्न क्रमांक 5 पाहूया. खालीलप्रमाणे क्रीडांगण तयार करायचे आहे, त्यासाठी एका चौरस मीटरला 650 रुपये खर्च येतो. तर संपूर्ण क्रीडांगण तयार करण्यासाठी किती खर्च येईल? आयताकार आहे क्रीडांगण, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणुले रुंदी. लांबी आहे 40 मीटर गुणुले रुंदी आहे 30 मीटर. एकूण आपला गुणाकार येईल 0 0 4 त्रिक 12, 1200 चौरस चौमी लिहूया आपण, चौरस मीटर. आता एकूण खर्च बरोबर 1200 गुणुले 1200 गुणुले 650 बरोबर हा शून्य आपण 3 शून्य शेवटी देऊया, 1 2 3, बारी पंचे 60, हातचे आले 6, बारसक 72, 72 आणि 6 78. एकूण खर्च येईल 7,80,000 रुपये. पुढचं, खालील आकृतीच्या सर्व बाजू समान लांबीच्या आहेत तर तिची परिमिती किती सेंटीमीटर असेल? सगळ्या बाजू समान लांबीच्या आहेत, त्यातल्या एका बाजूची लांबी दिली आहे 12 सेंटीमीटर. परिमिती बरोबर एकूण बाजू बघूयात, 1 2 3 4 5 आणि 6. 6 गुणुले एका बाजूची लांबी बरोबर 6 गुणुले 12 सेंटीमीटर बरोबर 12 सक 72, 72 सेंटीमीटर आपली लांबी. पुढचं उदाहरण पाहूया. आलेख कागदावरील आकृतीचे क्षेत्रफळ काढा. 1 चौरस सेंटीमीटर आकृतीचे क्षेत्रफळ बरोबर 5 सेमी गुणुले 4 सेमी बरोबर 5 चौक 20 चौरस सेमी. पुढचं आपण 16 पाहूया. खालील उपप्रश्न सोडवा. सोयाबीनच्या बियाणांच्या पोत्यात 40 किलो 500 ग्रॅम बियाणे होते. पेरणीसाठी त्यातील 21 किलो 700 ग्रॅम बियाणे वापरले तर किती बियाणे शिल्लक राहिले? आपल्याला वजाबाकी करावं लागेल. इथं किलो खाली 40 ग्रॅम 500 वजा किती बियाणं वापरलं आहे तर 21 किलो आणि 700 ग्रॅम, 21 किलो आणि 700 ग्रॅम. तर 500 ग्रॅममधनं 700 ग्रॅम जात नाही. हे 40 किलोमधनं 1 किलो इकडे घेऊया, म्हणजे ते 1000 ग्रॅम आणि इथलं 500 कट करून आपण इथं लिहिलं, इथं राहील 39 किलो 700 आणि 500, 1000 आणि 500 1500, 1500तनं 700 गेले, 800 ग्रॅम राहिले. 39मधनं 21 गेले, 18 राहिले. तर किती बियाणे शिल्लक राहिले? 18 किलो आणि 800 ग्रॅम बियाणे शिल्लक राहिले. पुढचं उदाहरण आपण पाहूया. एका वाहनाचा ताशी वेग 80 किलोमीटर आहे, तर ते वाहन 4.25 तासात किती किलोमीटर अंतर जाईल? एका तासामध्ये 80 किलोमीटर जाते, तर 4.25 तासात किती किलोमीटर जाईल हे काढायचं आहे आपल्याला.
अंतर बरोबर वेग दिला आहे 80 गुणुले वेळ आहे 4.25, म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात 4.1/4 बरोबर 80 गुणुले ह्याचा आपण अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करूया. 4 चौक 16 आणि 1 17, 17/4 बरोबर आपलं अंतर येईल एकूण. हे 4ने जर 80ला भागलं 20 आणि 17 दोन्ही 34, 340 किलोमीटर इतकं अंतर जाईल. पुढचं उदाहरण पाहूया. वजाबाकी करायची आहे आपल्याला या ठिकाणी. 36 लिटर आणि 400 मिलीलिटर वजा 17 लिटर 800 मिलीलिटर. लिटर खाली लिटर घेऊया. 36 मिली आहे 400 वजा 17 लिटर आणि 800 मिलीलिटर. आता 400 मधनं 800 मिली जात नाही म्हणून इकडून 1 लिटर घेऊया. 1 लिटर म्हणजे 1000 मिली असतं, अधिक 400, 1000 आणि 400 झालं 1400 मिली. 1400 मिलीमधनं 800 मिली गेले, राहिले 600. 36च्या इथं आपल्याला 35 लिहावं लागेल. 35मधनं गेले 17, 18, म्हणजे वजाबाकी आली आपली 18 लिटर आणि 600 मिलीलिटर. पुढचा आहे प्रश्न क्रमांक 7. पुढील प्रश्न सोडवा. खालील विधान बरोबर होण्यासाठी चौकटीत योग्य संख्या लिही. 16 भागिले 4, जर 16ला 4ने भागलं तर 4 येतं, म्हणजे दोन्ही बरोबर पाहिजे. 2 अधिक 2 म्हणजे 2 अधिक 2 4 येईल. दिलेल्या चौकटीत अशी संख्या लिही की दिलेले विधान बरोबर असेल. 8 भागिले 2 हे लहान पाहिजे, म्हणजे 8 भागिले 2 इन 4, तर आपल्याला इथं लिहावं लागेल 5 आणि आपण इथं 3 लिहिलं. 5 आणि तिटा 8, म्हणजे 4 पेक्षा हे 8 मोठा असेल. पुढचा प्रश्न आपण सोडूया.
प्रश्न क्रमांक 8, पुढील प्रश्न सोडवा. शाळा सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी भरते आणि संध्याकाळी 4 वाजून 50 मिनिटांनी सुटते, तर शाळा एकूण किती वेळ असते? 4 वाजून 50 मिनिटांचं आपण रूपांतर 24 तासी घड्याळात करूया, म्हणजे 16 वाजून 50 मिनिट. आता आपण या ठिकाणी वजाबाकी करूया. तास 16 मिनिट 50, त्यातून वजा करायचे आहे 10 तास आणि मिनिटं आहेत 30. 50 मधनं 30 गेले 20 आणि 16तनं 10 गेले 6, म्हणजे शाळा एकूण 6 तास 20 मिनिटे एवढी वेळ असते. पुढं शाळेपासून बस थांब्यापर्यंतचे अंतर 1.5 किलोमीटर आहे. त्यापैकी 850 मीटर रस्त्याचे डांबरीकरण झाले आहे, तर अजून किती अंतराचे डांबरीकरणाचे काम बाकी आहे? तर 1.5 किलोमीटर, 1.5 किलोमीटर बरोबर 1500 मीटर. आता 850 मीटर रस्त्याचे डांबरीकरण झालेले आहे, तर आपल्याला अजून किती अंतराचे डांबरीकरण करायचे बाकी आहे ते काढायचे आहे. म्हणजे आपण 1500 मीटर वजा 850 मीटर, आपली वजाबाकी 0, शून्यातनं 5 जात नाही म्हणून हातचा घेऊया 4, 10तनं 5 गेले 5 आणि 14तून 8 गेले 6, म्हणजे 650 मीटर अंतराचे डांबरीकरणाचे काम बाकी आहे. पुढचं आपण पाहूयात. दिलेल्या माहितीवरून चित्रालेख काढ. एका रोपवाटिकेमध्ये खालीलप्रमाणे झाडांची कलमे विकली गेली. त्या माहितीवरून चित्रालेख तयार करा. कलम प्रकार आणि संख्या: आंबा 72, लिंबू 24, संत्री 36 आणि चिक्कू 60. 72, 24, 36 आणि 60 ह्या सर्व 12च्या पाड्यातील संख्या आहेत. तर आपण अशा प्रकारे चित्रालेख तयार करूया. कलम प्रकार आंबा, लिंबू, संत्री आणि चिक्कू आणि संख्या. तर या ठिकाणी आपण प्रमाण घेऊया अगोदर. एक प्रमाण, एक झाड बरोबर एक चित्र बरोबर 12 झाडे. तर आता आंब्याचे एकूण 72 झाडे आहेत, म्हणजे 12ने भागलं तर 6 येईल. तर 6 चित्र आपण झाडाची काढूयात या ठिकाणी. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. लिंबाची 24 आहेत, म्हणजे 12 दोन्ही 24, म्हणजे 2 झाडे काढूयात. 1 आणि ही 2. संत्र्याची एकूण 36 आहेत, म्हणजे 12 त्रिक 36, 3 झाडे काढूयात. 1, 2, 3. चिक्कूची एकूण 60 आहेत, म्हणजे 12 पंचे 60, म्हणजे आपण 5 झाडे काढूयात. 1, 2, 3, 4 आणि 5. अशा प्रकारे आपण चित्रालेख तयार केलेला आहे. प्रमाण आहे एक चित्र बरोबर 12 झाडे. धन्यवाद.